तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर इथं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. 18 फेब्रुवारी 2024 रोजी तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचं आयोजन ग्रीन फाउंडेशन तळेगाव ठाकूरतर्फे करण्यात आलं. या स्पर्धेच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि हार घालून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी गावातील समाजसेवक डॉक्टर पालिवाल, अतुल तिखे, सुनील घोरमाडे, गेडाम तिखे, आशिष थोरात आणि ग्रीन फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये तिवसा तालुक्यातील 100 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धा परीक्षेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रश्न दिले होते, जेणेकरून विद्यार्थ्यांना महाराजांबद्दल माहिती मिळेल. या स्पर्धा परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात येईल.
मी भाऊसाहेब विद्यालय तळेगाव ठाकूर या शाळेमध्ये शिकते. आमच्या गावामध्ये ग्रीन फाउंडेशन या संस्थेने दरवर्षी स्पर्धा परीक्षा घेण्यात येत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण स्पर्धा परीक्षा घेण्यात आली होती. त्यामध्ये 65 विद्यार्थ्यांचे सहभाग होते आणि 65 पैकी सगळ्या विद्यार्थ्यांनी भाषण देण्याहून कोणालाही कोणी ऐकत नाही आणि सगळेजण दुर्लक्ष करतात व या स्पर्धा परीक्षेमुळे सगळ्यांपर्यंत शिवरायांची माहिती पोहोचतात आणि या स्पर्धेमध्ये शिवचरित्रावर प्रश्न होते.
आज ग्रीन फाउंडेशन आयोजित स्पर्धा परीक्षेचं आयोजन आम्ही या तळेगाव ठाकूरमध्ये केलेलं आहे. व्याख्यान दिले जातात, मुलांच्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, ड्रॉइंग परीक्षा घेतल्या जातात, मॅरेथॉन घेतल्या जातात आणि त्यांना व्यायामाचे धडे पण दिले जाते. या पद्धतीने म्हणजे मुलांचा बौद्धिक विकास व्हावा आणि मुलं कशा पद्धतीने, खेड्यातीलही मुलं कशा पद्धतीने त्यांचा सर्वांगीण विकास होईल याकडे आम्ही या ग्रीन फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यक्रम घेत असतो आणि असाच कार्यक्रम दरवर्षी चालू असतो.